वदनी कवण घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. Nashik शहर हे चोखंदळ चाकण्यासाठी ओळखलं जातं. Nashik ची खाद्यसंस्कृती महाराष्ट्रात परिचित आहे. अनेक नामांकित हॉटेल, खानावळ आणि नाश्ता सेंटर आपल्याला पाहायला मिळतात. त्रिमूर्ती चौकाजवळ वेलनेस फॉरेवर शेजारी Nashik या ठिकाणी असलेलं रामन लोणजी स्पंज डोसा सेंटर येथे मेंदूवडा, इडली, डोसा, उत्तप्पा, लोणी स्पंज डोसा या पदार्थांसाठी प्रसिद्ध आहे. या रामण लोणी स्पंज डोसा सेंटरवर इडली डोसा नाश्ता करण्यासाठी दूरवरून खाद्यप्रेमी ग्राहक येत असतात. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi वृत्तवाहिनीशी बोलताना संचालक रामन अण्णा आणि ग्राहक यांनी दिली.
मेरा दुकान रामन अन्ना है, त्रिमूर्ति चौक में मेरा दुकान है. अपना सस्ता भी अच्छा, क्वालिटी अच्छा एकदम है. ताजा ताजा बना के गरम गरम का बना के देते हैं. कस्टमर आ गया लगेज गरम गरम बना के देते हैं. एकदम अच्छा होगा धंधा, एकदम मस्त गरम गरम बना के देते हैं. अच्छा है, क्वालिटी अच्छा मस्त बना के देते हैं. हाँ हाँ, अपने पास, मेरे पास मेदू वड़ा है, गरम गरम मेदू वड़ा है, दाल वड़ा है और इडली, लोनी डोसा, एकदम गरम गरम लोनी डोसा, मसाला डोसा, मैसूर डोसा, उत्तप्पा, सादा डोसा, सब गरम गरम मिलेगा. ऐसा और लगेज गरम गरम बना के देते हैं. इतना भी अच्छा एकदम क्वालिटी है, अच्छा करके देते हैं. हाँ, ये अपना त्रिमूर्ति चौक में, त्रिमूर्ति चौक में सिग्नल का बाजू में है, आराधना स्वीट है उसका बाजू में है. अपना रामन अन्ना करके अपना दुकान है. हाँ, इधर है त्रिमूर्ति चौक में.
मैं इनके पास काम कर रहा हूँ, 1.5-2 साल से काम कर रहा हूँ इनके पास में. अभी अपने पास सब नाश्ता मिलता है, साफ सफाई एकदम क्लियरिटी है, कुछ टेंशन नहीं खाने के लिए. हाँ, अपने पास मिलता है मेंदू वड़ा, इडली, डोसा, लोनी स्पंज, उत्तप्पा, उनियन उत्तप्पा, टमाटो उत्तप्पा. अपने पास ये सब प्योर साउथ इंडियन मिलता है. अपने मालिक साउथ इंडियन है. मैसूर मसाला डोसा ये सब मिलता है. अपन पूरा अपने अन्ना पूरा साउथ इंडियन है. अपन तेल बिल एकदम क्वालिटी वापरते हैं ना, ऐसा कुछ टेंशन नहीं है. सनफ्लावर कंपनी का तेल वापरते हैं अपन, एकदम शुद्ध तेल, ऐसा कुछ नहीं. टाइमिंग सुबह 5 बजे से दोपहर में 1:30 बजे तक और शाम को 5 से रात को 10:30 बजे तक.
5 बजे खोलता है.
माझे रोजचे नाश्त्याचा जागा हाच आहे. मी दर दिवस इथे येतो नाश्ता करायला. मेदूवडा त्यांच्याकडचं चांगले राहतात. कंटिन्यू माझं येणं जाणं चालू आहे.
माझं नाव सुनील उत्तम पवार. आम्ही ना रोज सकाळ संध्या सकाळी नाश्त्याला इथंच येतो. चांगली चव आहे.
मी इडली डोसा खाण्यासाठी आलो आहे. इथं क्वालिटी चांगली आहे आणि मी इथंच राहिला सिडकोमध्ये आणि राहुरीचे आम्ही पाहुणे सुद्धा घेऊन आलेले आहे नाश्त्यासाठी.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.